काल रात्री 9 वाजून 51 मिनिटापासून हेमराज देशमुख यांचा क्रमांक आहे 9637714713. या क्रमांकावरून व्हॉट्सअप ग्रुपवरती माझ्या बाबतीत अतिशय चुकीच्या पद्धतीने माझी बदनामी करण्याच्या हेतूने आणि संभ्रम निर्माण करण्याच्या हेतूने या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज व्हायरल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी रीतसर त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट दिलेली आहे. मी रात्रंदिवस पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचं काम करतोय, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, परंतु माझ्या बाबतीमध्ये चुकीचा संदेश सोशल मीडियामध्ये पाठवण्याचं काही लोक या ठिकाणी उद्योग करतायत. जे कोणी करत असतील त्यांनी हा प्रकार थांबवावा. त्याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नाही. मी या ठिकाणी पुनश्च एकदा विनंती करतो की कोणीही असल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप स्टेटस याच्यावरती कुठेही विश्वास ठेवून कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये आणि पंकजाताईंना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न व्हिडिओ, लोगो, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.